लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 22 फेब्रुवारीच्या भागामध्ये रजनी आता ओटी भरण्यासाठी काय काय घालायचं ते सगळं घेऊन कलाकडे आली असता आता कला हे घेण्यासाठी नकार देते आणि कला सांगते, मी माझ्याकडे जे आहे ना तेच कपडे आणि दागिने घालेन. यावरती चिडलेली सरोज म्हणते, रजनी राहू दे, कसं आहे ना, सन्मान हा ना एखाद्याला पचत नाही आणि तो मागून मिळत नसतो आणि ज्याची लायकी असते ना त्यालाच तो द्यायचा असतो. यावरती कला सांगत असते, मी माझा स्वाभिमान कधीच सोडत नाही. आणि त्याच वेळेला हे बोलणं ऐकत रॉकेट तिकडे येतो. रॉकेट हे सगळं बोलणं ऐकतो आणि विचार करतो, म्हणजे अजूनही या लोकांनी कलाताईचा स्वीकार नाही केलेला आहे. कला सांगते, माझ्यावरती असे संस्कार आहेत ना की प्रेम आणि आपुलकीने मी तुमच्या सगळ्यांचं मन एक ना एक दिवस जिंकून घेईल आणि तुम्ही स्वतःहून सून म्हणून माझा स्वीकार कराल. असं म्हणत कला आपला आपला सडेतोड स्वभावाने आता नम्रपणे सरोजला समजवत असते. पण सरोज चिडलेली असते, तिच्या मनात ऑलरेडी राग असतो आणि ती रागारागात निघून जाते. हे सगळं रॉकेट पाहतो आणि तो ताबडतोब कलाला भेटायला येतो. कलाला बघितल्यावरती आता मात्र रॉकेट म्हणतो, कलाताई कशी आहेस तू? पण कलाला रॉकेटला बघून आनंद होत नाही. रॉकेट म्हणतो, काय झालं कलाताई, म्हणजे तुला मला बघून आनंद नाही का झाला? बाहेरचं माणूस बघितलं की मुलींना खूप आनंद होतो, पण तुझ्या चेहऱ्यावरती मला आनंद दिसत नाही. कला सांगते, नाही रे, मला तुला बघून आनंद झाला. रॉकेट म्हणतो, पण तुझ्या हे लोक नीट वागत नाहीत का? कला सांगते, अरे नाही रे, सगळं ठीक आहे. आता रजनी विचार करते, हा आवाज तर कलाचा आहे, कुणासोबत बोलते कला? म्हणून रजनी आता कलाच्या रूममध्ये टोकवून द्यायला जाते. त्यावेळेला कला सांगते, हे बघ रॉकेट दादा, तू इथं जे काही पाहिलंस ना ते घरी जाऊन कुणाला काही सांगू नकोस. रजनी विचार करते, अरे देवा, जर का आत्ता इथे वहिनी आल्या आणि त्यांनी या दोघांना बोलताना पाहिलं तर खूप मोठा अनर्थ घडेल, मला ताबडतोब वहिनींना थांबवायला पाहिजे. असा विचार करत रजनी आता सरोजच्या रूममध्ये जाते. त्यावेळेला कला सांगते, अरे म्हणजे इथली परिस्थितीच अशी आहे ना, तू बघतोस ना कुठच्या परिस्थितीमध्ये लग्न घडलं ते. यावरती रॉकेट म्हणतो, हो, पण इतकं मोठं घर असताना तू अशी ह्या रूममध्ये राहतेस. कला सांगते, अजूनही या लोकांनी अजून स्वीकार नाही केलाय, पण एक दिवस असा येईल ते माझा स्वीकार नक्की करतील. पण रॉकेट, तू या सगळ्यातलं काहीही घरी सांगू नकोस बरं, असं म्हणत कला आता रॉकेटला समजावून सांगत असते. तोपर्यंत रजनी आता सरोजच्या रूममध्ये येते. सरोज म्हणते, काय गं तू इथे कशी काय? रजनी म्हणते, वहिनी म्हणजे जेवणाचं काय करू? सरोज म्हणते, अगं वर्षानुवर्ष जेवणाचं सगळं तूच बघतेस ना, मला काय विचारतेस? यावरती रजनी म्हणते, नाही हो, म्हणजे आज तुमच्या आवडीचा काहीतरी बेत करावा असा माझा विचार आहे, म्हणून तुम्हाला मी विचारायला आले. यावरती सरोज म्हणते, अगं रजनी नेहमी तू ठरवतेस तसंच ठरव, असं म्हणत रजनी आता मुद्दाम वेळ काढत असते. रजनी वेळ काढते जेणेकरून सरोज बाहेर पडायला नको आणि तिला रॉकेट आलाय हे समजायला नको. पण तरीसुद्धा सरोज बाहेर पडतेच. तोपर्यंत रॉकेट घराबाहेर आलेला असतो आणि त्याला कला सारखं सारखं तू जे पाहिलंस ते इथेच ठेवून जा, आईला मी आनंदात आहे असंच सांग. यावरती रॉकेट म्हणतो, कलाताई तू ते लाडू खाऊन घे, स्वतः आईने तुझ्यासाठी बनवलेत. कला सांगते, आपलं जगदंबा स्टोअर आणि मिसळचं स्टोअर याच्याकडे लक्ष दे, बाबांना मदत कर.
रॉकेटला भेटून कला आत येते, डोळे पुसत असते. तोपर्यंत रजनी बाहेर येते आणि ती चिडलेलीच असते. अंजू, अंजू कुठे आहेस तू? चल लवकर, ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू करायचा आहे, असं म्हणत स्टाफला आवाज देते. कला डोळे पुसते आणि आपल्या रूममध्ये जाते. रजनी सुटकेचा निश्वास सोडते. नशीब म्हणजे त्या माणसाला वहिनींनी पाहिलं नाही, नाहीतर खूप तमाशाच झाला असता. आता मात्र कला आपल्या रूममध्ये येते. तोपर्यंत नैना विचार करते, आई अजूनही माझ्यावरती चिडली असेल का, की तिचा माझ्यावरचा राग कमी झाला असेल? काय करू मी, एकदा आईला कॉल करून बघू का? असं म्हणत आता मात्र नैना राहुलच्या फोनवरून फोन करण्यासाठी त्याचा फोन घेते आणि संगीताचा नंबर डायल करते. संगीताचा नंबर डायल करत असतानाच इकडे आता संगीताला पण कलाची आठवण येत असते. तिला सगळ्या आठवणी जाग्या होतात. कला आता नैनाने लिहिलेलं पत्र पण आठवतं. नैना कला या दोघींच्या आठवणी डोळ्यात साठवत आता संगीता रडत असते. तोपर्यंत इकडे आता फोन लागतो आणि तिकडून संगीता विचारते, हॅलो हॅलो. पण तोपर्यंत राहुल येतो आणि फोन हिसकावून घेतो. संगीता विचार करते, कुणाचा नंबर होता हा आणि कट पण झाला, माझ्याकडे नंबर सेव्ह पण नाही आहे. राहुल म्हणतो, काय वेड लागलाय का तुला? म्हणजे माझा नंबरवरून तू तुझ्या घरी फोन करून तू माझ्यासोबत आहेस हे समजून सांगणार का? किती मोठा गोंधळ होईल. नैना म्हणते, तुझं चाललंय तरी काय? म्हणजे आता जर तू माझ्यावरती प्रेम करतोस, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, तर आपण एकत्र आहोत हे समजलं तर काय फरक पडतोय राहुल? असं म्हणत आता मात्र इकडे नैना राहुलला समजावून सांगत असते, पण राहुलच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं. त्याला नैनाला सोडायचं असतं, तिला अद्दल घडवायची असते. तोपर्यंत रॉकेट घरी येतो आणि संगीता आणि दिनकर तिला कला कशी आहे, बरी आहे ना, त्या लोकांनी तिचा स्वीकार केला ना, सगळं ठीकठाक आहे ना, असे प्रश्न विचारतात. पण रॉकेट आता थोडासा विचार करतो. कलाने दिलेलं वचन त्याला आठवतं. कलाताईने सांगितलेलं आहे की कुणाला काही सांगू नकोस. मग रॉकेट म्हणतो, नाही नाही, म्हणजे आधी काही लोक नाराज होती खरी, पण आपली कलाताई किती हुशार, माणसांना आपलंसं करून घेते ना. कलाताईने सगळ्यांना आपलंसं केलंय, काही आहेत माणसं नाराज, पण ती कलाताई आपलंसं करून घेईल, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक आहे. संगीता म्हणते, खरंच खरंच बोलतोयस तू रॉकेट? रॉकेट म्हणतो, हो, मी का खोटं बोलू? कलाताई सांगत होती, आपलं दुकान चांगलं सांभाळा, आईबाबांची काळजी घ्या, असं म्हणत होती ती मला. यावर ती संगीता म्हणते, कलाने लाडू खाल्ला का? रॉकेट म्हणतो, हो, आणि छान झालाय असं म्हटली. संगीता म्हणते, लाडू छान झालाय असं म्हटली, मग मला का नाही तिने फोन केला? मला फोन करून का नाही सांगितलं की लाडू छान झालाय म्हणून? यावरती रॉकेट म्हणतो, नवीन लग्न झालंय ना तिचं, तिला बाकीचे पण व्याप आहेत, त्या घरची मोठी सून आहे, तिला किती व्याप करायला लागतात, असं म्हणत रॉकेट खोटं खोटंच बोलत तिकडून निघून जातो. इकडे आता ओटी भरण्याचा कार्यक्रम होतो. छानपैकी साडी, नारळ, ब्लाऊज पीस आणि तांदळाची ओटी तयार करून रजनी आणते. मग कला तिकडे बसते. सरोजच्या मनात नसतं ओटी भरताना, तरीसुद्धा आबांच्या सांगण्यावरून सरोजलाच ओटी भरायला लागते. आता इकडे अद्वैत म्हणत असतो, आबा माझं महत्त्वाचं काम आहे. आबा म्हणतात, काम वगैरे काही नाही, ते सगळं नंतर, आत्ता हा कार्यक्रम झाला पाहिजे, असं म्हणत आबा आता अद्वैतला जबरदस्ती बसवतात. मग सरोजला पण जबरदस्ती ओटी भरायला लागते. आबांच्या पुढे दोघांचं काही चालत नाही. मग आता सरोज ओटी भरण्याचा कार्यक्रम करते. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, कसं आहे ना, आमच्या चांदेकरांची रीत आहे, आम्ही दान करत असतो. कला म्हणते, हो तुमच्याकडे दान करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण मी हे दान म्हणून घेत नाही, मी हे आशीर्वाद म्हणून घेते. म्हणजे तुला गरज नसली ना तरी मला आशीर्वादाची खूप गरज आहे. असं म्हणत कला आता अद्वैतचा एकही शब्द अंगावरती न ठेवता त्याला सडेतोड उत्तर देत असते. आबा मात्र ओटी भरण्याचा कार्यक्रम विधिवत झाला म्हणून खूप खुश असतात. पण सरोजला मनाविरुद्ध ओटी भरायला लागली म्हणून ती खूप नाराज असते, आपल्या रूममध्ये येते. मग तिच्या मागोमाग अद्वैत येतो आणि आई आपल्याला मीटिंगसाठी जायचं आहे ना, अकाउंटमेंट डिपार्टमेंटची सगळी लोकं आली असतील अकाउंट सांभाळण्यासाठी, आपलं सगळं बघण्यासाठी, चल आपण निघूया. सरोज म्हणते, आज नको रे, मी थकले. अद्वैत म्हणतो, नको नको, चल आपण जाऊया. लॅपटॉप कुठे आहे? कपाटात आहे ना, मी लॅपटॉप घेतो, आपण निघू. असं म्हणत कपाटातून लॅपटॉप काढत असताना सरोज म्हणते, अद्वैत इकडे ये, बस बरं तू इथे. तुझ्या मनामध्ये ज्या वेळेला गिल्ट असतो ना तेव्हा तू असा वागतोस. यावरती अद्वैत म्हणतो, हो आई, माझ्या मनात आहे गिल्ट, म्हणजे माझ्यामुळे हे लग्न ठरलं आणि त्या लग्नामुळे तुला त्या मुलीच्या समोर झुकावं लागतंय, तुझी इच्छा नसताना तुला ओटी भरावी लागते, आबांच्या इच्छेमुळे तुला हे सगळं करायला लागतंय. खरं तर मीच चुकलो, ज्या वेळेला नैनाच्या प्रेमात पडलो ही पहिली चूक केली. नैनाच्या प्रेमात पडून ही जी चूक केली ती चूक मी लग्नात सुधारू शकत होतो, म्हणजे कलासोबत लग्नाला नकार देऊ शकत होतो, पण तेव्हा पण मी आबांच्या शब्दात अडकलो आणि या सगळ्याचा तुला त्रास होतोय आई, तुला होणारा त्रास मी नाही बघू शकत. असं म्हणत अद्वैत आता सरोजची माफी मागत असतो. तोपर्यंत कला आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि ती लाडवाचा डबा पाहते. आईने आपल्यासाठी लाडू दिलेत. कलाच्या डोळ्यात पाणी येतं. आपण फोन करू शकत नाही, आईशी बोलू शकत नाही, कारण सरोजने दिलेल्या वचनात ती अडकलेली असते. मग कला आता लाडवाचा डबा उघडते आणि तिच्या आठवणी जाग्या होतात. कलाला आठवतं लग्नाआधी ज्या वेळेला तिला आता लाडू बनवून संगीता द्यायची तेव्हा फक्त लाडू तिला पहिला खायला द्यायची. म्हणजे काजल आणि नैना कितीही मागितले की आम्हाला पहिले लाडू दे, आम्हाला पहिले लाडू दे, तरी संगीता कुणाचं काही ऐकायची नाही, ती कलालाच लाडू पहिला खायला द्यायची. या सगळ्या आठवणी कलाला आठवतात आणि कला यातला एक लाडू खाते, डोळ्यामधील अश्रू पुसत आईच्या आठवणीमध्ये लाडू खात कला आता आईला भेटल्याचं समाधान व्यक्त करत असते आणि कलाच्या डोळ्यात अश्रू असतात. तोपर्यंत इकडे आता राहुलने नैनासोबत पिछा सोडण्यासाठी तिला एका ठिकाणी देवळाच्या इथे सोडलेलं असतं आणि तू इथे थांब मी येतो असं म्हणत आता मात्र राहुल तिला पिछा सोडवून निघून जातो. नैना बिचारी विचार करते, आता मी कुठे जाऊ? नैनाकडे ना पैसे असतात ना कुठे जायला आसरा असतो. नैना तिथून आता घरी जाण्याचा विचार करते. तोपर्यंत इकडे आता कलाने सकाळी सकाळी स्वतःसाठी गरम पाणी केलेलं असताना अद्वैत तिकडे येतो आणि ते गरम पाणी पितो आणि तो कलाकडे बघतो आणि अशी काय बघतेस? कला सांगते, अशी काय बघतेस म्हणजे काय, हे गरम पाणी मी माझ्यासाठी केलं होतं, ते गरम पाणी तू कसं काय प्यायलास?
अद्वैत म्हणतो, सॉरी, म्हणजे मला माहीत नव्हतं. कला सांगते, ठीक आहे, असू दे, मी माझ्यासाठी दुसरं पाणी करून घेते. अद्वैत म्हणतो, नको, आम्ही चांदेकर कुणाचे उपकार ठेवत नाहीये. तुझं गरम पाणी मी प्यायलो ना, थांब मी तुला गरम पाणी करून देतो. असं म्हणत अद्वैत कलाला स्वतःच्या हाताने पाणी गरम करतो आणि तितक्यात तिथे अंजू येते. पण अंजूला न सांगता स्वतः अद्वैत कलासाठी गरम पाण्याचा ग्लास भरतो आणि तिच्या हातामध्ये देतो. कला विचार करते, ह्याचे आकड काही कमी व्हायचं नावच घेत नाहीये. असं म्हणत कला ते गरम पाणी पिते. इकडे आता खूप मोठा प्रसंग घडणार असतो, ज्या वेळेला संगीता कलाला भेटायला घरी येते. कारण संगीता कला फोन उचलत नाहीये, काहीच नाही, आपल्याला असं का इग्नोर करते हे सहन होत नाही. ती चांदेकरांच्या घरात पोचते. कले कले मी आले असं म्हणत ती आता कलाच्या समोर येते. कलासुद्धा आईला बघते आणि खूप आनंद होतो. इतक्या दिवसांनी आईला बघून धावत मिठी मारायला कला आता निघते. तोपर्यंत कलाला सरोजने दिलेल्या वचनाची आठवण होते की तुझ्या घरच्यांशी तू कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवणार नाहीस. सरोज लपून छपून पाहत असते की ही काय करते, पण कला तिथेच थबकते. तिला तिच्या वचनाची आठवण होते आणि आता संगीताला कळत नाही की कला माझ्या जवळ का येत नाहीये. कला तिथेच थांबलेली असते. संगीताला वचनाबद्दल माहीत नसतं. त्यानंतर आता मात्र खूप मोठा प्रसंग घडणार असतो. रजनी आता खोटा आरोप करण्यासाठी संगीताला हार देते. अद्वैत तिच्यावरती चोरीचा आळ घेतो. मग कला रजनीचं सगळं खरं रूप अद्वैतच्या समोर आणून संगीता निर्दोष आहे, खरे कुटुंब खरं आहे हे समोर आणताच अद्वैतचे डोळे उघडणार असते. हा प्रसंग कसा घडणार, काय घडणार हे मात्र आपल्याला येणाऱ्या भागातच कळणार आहे.